श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सात एप्रिल. आपण आपला खरा स्वार्थ साधतच नाही. पुष्कळ वाचले, ऐकले, पण जर कृतीमध्ये उतरले नाही तर त्याचा काय उपयोग? कृतीशिवाय समाधानच नाही. श्रवण कोणी केले तर ज्यांनी त्याप्रमाणे कृती केली त्यांनीच. संतांच्या सांगण्याचा आपण विचारच केला नाही, त्याचे मननच जर केले नाही तर पुष्कळ सांगितले तरी त्याचा काय उपयोग? देह हा अनित्य आहे असे सर्व संतांनी एक मुखाने सांगितले आहे, तरी सुद्धा आम्हाला देहाचे प्रेमच सुटत नाही. याला काय करावे? संतांवर विश्वास नसेल तर स्वतःचा अनुभव पहावा. देहापासून सर्व सुख आहे असे आपण विचाराने ठरवले, परंतु खरोखर अनुभव काय येतो हे पहावे. आपण पाहतो ना की लहानापासून मोठ्यापर्यंत आणि रावापासून रंकापर्यंत मनुष्याची सारखी धडपडच चालू असते आणि ती म्हणजे समाधानासाठी. लहानाचे मोठे झालो, विद्या झाली, नोकरी मिळाली, पैसा अडका मिळाला, बायको केली, मुलेबाळी झाली, ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला समाधान मिळेल असे वाटते त्या त्याकरिता आपण प्रयत्न करतो. परंतु मग तरी समाधानाचा लाभ झाला का? देहाच्या प्रेमाशिवाय प्रापंचिक गोष्टी चालणार नाहीत हे खरे, पण म्हणून देहाच्या सुखाकरिताच आपण आयुष्यभर आटापिटा करायचा का? हे योग्य नव्हे. आपण आपला खरा स्वार्थ साधत नाही. या देहाचे कौतुक करीत असताना दुसऱ्याची परभरणी चालली आहे, त्याचा फायदा आपल्याला काहीच होत नाही. देह गेला की सगळेच गेले. कृतीशिवाय जे बोलतात त्यांचा नाश होतो. बोलावे असे वाटते तोपर्यंत बोलणे थांबविणे जरूर आहे. स्वातंत्र्य आणि स्वैरवर्तन बाहेरून सारखेच दिसतात, पण त्याच्यामध्ये फार फरक आहे. स्वातंत्र्य हे पवित्र आहे तर स्वैरवर्तन हे घाणेरडे आहे. लोकांच्या स्वातंत्र्याविषयीच्या कल्पना काहीतरीच असतात. खरे म्हणजे माणसाला स्वातंत्र्य फक्त स्वतःची उन्नती म्हणजे आत्मोन्नती करण्यापुरतेच आहे. इतर बाबतीत म्हणजे देहाच्या वगैरे बाबतीमध्ये त्याला बंधने असतातच आणि ती आवश्यकच आहेत. देहासंबंधीचे बाप, मुलगा, नवरा, बायको वगैरे म्हणून प्रत्येकाचे कर्तव्य हे राहणारच, पण मनुष्यत्वाचे कर्तव्य असेल तर ते भगवंताचे होणे हे आहे.
ऑफिसला जाणाऱ्यांनी आपले कर्तव्य नीट बजावावे. घरातल्या मंडळींनी आपले काम मन लावून करावे आणि हे सर्व करून राहिलेला वेळ भगवंताच्या नामात घालवावा. आपण एखादा व्यापार केला तर त्यामध्ये निव्वळ उत्पन्न हाच आपला खरा नफा असतो. त्याप्रमाणे प्रपंचातला नफा म्हणजे भगवंताकडे आपले लक्ष किती लागले आहे हा होय. आजचे बोधवचन. जेथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तेथेच समाधानाची प्राप्ती होते. जय जय रघुवीर समर्थ.